नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, अ, कामं सर्व झाले ती करूनच पटापटा कामं करून घेतली. तर जाऊन जेवणाची तयारी करते. म्हणजे साफसफाई आता हळूहळू चालू केली आहे. गणपती बाप्पा बसणार आहे तर एक एक वस्तू काढायला लागली ती. आहे का नाही का? सगळी सेटिंग व्यवस्थित केली म्हणजे गणपतीच्या टायमाला टेन्शन नाही राहणार, कारण की उपवास असतो, अं, त्याच्यावर पूजा करायला लागेल, म्हणून आधीच सजावट वगैरे करायला लागेल आम्हाला. तर चला जाऊया आपण फा- काहीतरी आणूया भाजीपाला. काय स्वयंपाक करते मी. भात घातलाय, मसूरचं कालवण टाकायचं आहे. तर आम्ही काय लावले बघा, कार्टून.
कोणचा आहे बघा बरं का.
व्हिडिओ कॉल गावाला घर चालू आहे त्यांचं बनवायचं.
बनवती मम्मी.
बर.
हम्म.
ती नक्की कशात बघतीया?
तुझ्यात अरे ते.
हा, तर बघा, हे आमचे मामा इथं घर बनवायला आले ते आमचं गावचं. बघा, गावची तयारी चालू आहे.
जेवलो.
मामी इथं आपण गेलेलो.
इकडा.
हम्म.
चिंगू बसली सांग की.
हे चिंगे, तोंड तर दाव.
कुठे आहे? दिसल तर ना. चिंगडू,
चिंग
जेवलीस का?
हवा युडो युडो काय बोल जरा दोन शब्द.
मामा आहे.
व्हिडिओ चालू आहे, दोन शब्द बोल.
<laughs> बनवतीस का व्हिडिओ चिंगे?
ते ठीक आहे, बोल.
चिंगे बोल लवकर.
लाईक लाईक करा.
जेवायला म्हण की.
<laughs>
जेवा बोला.
लाईक करा. लाईक करा.
बनवतीस का व्हिडिओ तू?
सगळ्यांनी लाईक करा व्हिडिओला.
अरे, व्हिडिओ नाही बनवतील, काय झालं?
शेअर करा.
ती म्हातारपणाला बनवणार आहे. चालेल झालं.
नाही नाही.
जेवण झालंय आता. मसूरचं कालवण केलेलं. तर पिक्चर लावलाय बघा. हे जा अभ्यास कराय पण क्लास कधी आहे? शिवा, जा अभ्यास करा.
किधर है पापा?
तर बघा, टी व्ही बघत बसलोय आम्ही, पिक्चर बघतोय. आता जाऊन आले तर रिक्षावर आडवं पडले, तर पिक्चर बघत बस, पिक्चर बघतोय बघा.
तुम्हारी याद मा पंद्रह लीटर आंसू बहावी दीदा.
इसकी याद में बंदर।
तुम्हारी याद मा पंद्रह लीटर आंसू बहावी दीदा.
इसकी याद में बंदर।
तर बघा, आता निघाली फ्रेश होऊन भाजीला. बघा, आता दीदीनं पीठ मळून दिलं, मी पटापटा चपात्या करून घेते. म्हणजे पी एम जी जायचं आहे आम्हाला राख्या वगैरे आणायला. बघा, पनीरची बुर्जी बनवायची आहे म्हणून हे ठेवलंय. हे जा ना, ताट दे, तेल दे, चल काढून चल. बघा, मस्त आता लावलंय ना, सगळी खाली भांडी होती, आता इकडं ठेवलंय ती किचन.
झालं, चपात्या करायच्या ते आपल्याला नाचायचं नाही. उरका पटापटा पडा.
काय पाहिजे मग?
ते आला आणि हे दे. तवा ठेवलाय मी, पटापटा उरक.
कुठे दे?
अगं तेलाला प्लेट दे. हे बनवून आता कचरा भरायचा आहे, झाडू मारते. ती बघा आमचं अजून लॅपटॉपमध्येच घुसलेलं आहे. डाळ टाकली आज, उडदाची डाळ बनवली. त्यांना उडदाची डाळ आवडतील म्हणून वरण बनवलं आहे त्याचं. कसं लागतं मी तर नाही कधी खाल्लं. तर बघा घामाघूम झाली का नाही नुसती. काय ग बाळा
खाली जाऊ
क्यू
टीव्हीवरून मराठी
पप्पा नाही आहे खाली जा.
मग ते गेले ना मग बाहेर, मग मी बघतो ती म्हणजे बंद होते.
उरका उरका.
काय आज तुझ्या घरी झाले होते त्यांची.
हे बघा आता आम्ही बाहेर चाललोय पोरींना काहीतरी आणायला, मेहंदी वगैरे घेऊन यावं उद्या. चला ब्रिज चढले, दम लागला. तर बघा पी एम जेमध्ये किती गर्दी आहे, असलं गरम बी होतंय. पुरी बी बांधणार आहे तुम्हाला. तर बघा पी एम जेत किती गर्दी आहे आज. उद्या रक्षाबंधन आहे म्हणून आज बघा. आता आलो पी एम जीतनं, पोरींसाठी दोन टॉप आणले, ती चिवला आणले आणि दिदीला आणले एक, आणि दोन कसली ती चायनीज मेहंदी, बघा मेहंदी चायनीज ती घेऊन आलोय. आणली दोन किलो.
वर कर ना.
हा मस्त वाटतंय
काय वर केलं काय?
बॅ हे कर.
बघा. हिला वन पीस घेतलाय, मस्त वाटतंय तिथे.
हम्म कसं वाटतंय बाबा?
पकडले का?
कसं वाटतंय तिथे?
चांगलं आहे.
मागं बघू दे. ही मागची साईड आहे का बघितली का तुम्ही?
अरे तसंच दोन साईड एकच आहे बघितलं.
हां छान वाटतंय, छान आहे ना.
हम्म मी गावाला जाताना घालायला.
वन पीस घातलाय माझ्या, कशी दिसते बघाची. केस तर बांध ना तर कळेल ना. <laughs> चिवडीची तर फिगरच चांगली दिसते याच्यात, आहे ना तिथे?
मज्जा येते मग क्रिकेट.
भारी दिसते ना चिवर.
ए सांग ना काय आणि.
कॅडबरी आणि घे एक आणि बिस्किट घे. हम्म छान आहे, छान आहे ना. कमेंटमध्ये सांगा दीदी चांगला दिसतोय का चिवर चांगला दिसतोय आमच्या.
कसं वाटतंय
हम्म
पप्पा? कसं वाटतंय? चांगलं.
पुरीचा बड्डे होता, त्या दोघी गेलेले.
हजम नहीं होती.
देशभक्ति का मतलब क्रिकेट मैच जीतकर सबको मिठाई बांटना, थिएटर में जाकर जनगण मन शुरू होने पर खड़े होना, ये देशभक्ति नहीं होती.
पिऊ नको, सर्दी आहे.
हा नको पिऊ.
हमारे देश की जनता.
पनीर जेवायला बघा, पनीर भुर्जी बनवली आहे, चपाती आहे, गुट्ट बनवलं आहे.
आपके ब्रांडेड कपड़े बिगाड़ दिए. मेरी जमीन के.
तर बघा जेवण झालंय आता. तर आता रक्षाबंधन.
तर बघा आज रक्षाबंधन आहे. तर बघा दहा वर्ष बारक्या भावासंग नाही बोलली, प्रेमानं लग्न केलं म्हणून कुठं चांगलं झालं, बोलायला लागली सगळी. तिथून पुढं चांगलं झालं, सगळ्यांसंग बोलायला लागली, जायला लागली. तवर मोठा भाऊ वारला. तिथून थोडं व्हायचं कुठं सावरलेलो तर पप्पा वारले, त्यातनं पण आम्ही सावरलो. जाऊ दे, तर गेला मोठा भाऊ तर आहे दुसरा. तर तीन वर्ष नाही होत, पूर्ण बी झालं नाही, तवर दोन नंबरचा भाऊ बी गेला. काय देव आमचं चुकलं म्हणून एवढं सगळं आमच्या संग केलं. आणि बघा ना, मरायच्या आधी आहे ना आमच्या दोघांची भांडणं झाली, भांडणं झाली आमच्या दोघांची. म्हणून मी लय बोलायची नाही त्या संग. मित्रांना सांगायचं माझी बहीण बोलत नाही माझ्या संग, सगळ्याला सांगायचं. इथं बी मला सांगायची सगळी, कारण की मी जरा हट्टी गेले, त्याला माहीत होतं. मी एखादा राग धरला ना मनात लवकर बोलत नाही कोणाशी, तरी बी बोलायचा प्रयत्न करायचो आम्ही दोघं एकामेकासंग, पण नाहीच बोलायला झालं. मरस्तव नाही बोलाय बोलायला भेटलं मला तेच. गेल्या वर्षीच गेल्या वर्षीच गोष्ट आहे. रक्षाबंधननंतर आम्ही गावाला गेलेलो, म्हटलं राखी बांधल बोलल माझ्या संग, तर नाही बोलला. कुठं बाहेर निघून गेला, लवकर आलाच नाही. मग मी दोन मी लगेच निघून आलेले, रक्ष राहिले बी नव्हती मी तिथं. नाही बारक्याला बांधली, नाही त्या नाही बारक्याला बी बांधली, नाही त्याला बी बांधली. रागात निघून आली. ही गेल्या वर्षीची गोष्ट आहे. ह्या वर्षी तर तो आहेच नाही बघा राखी बांधायला. काय लावलं आमच्या संग काय माहीत देवानं.
तर सगळ्यांना तर सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी आपल्या भावांसंग चांगलं राहा. मी जी चूक केली तुम्ही तुम्ही नका करू. भाऊ बहिणीमध्ये भांडणं होतच असते ती, पण भांडणाच्या नंतर जर आपण बोललो नाही ना तर लय बेकार असतं. तर मला मरच तो बी बोलायला भेटलं नाही बघा. ही माझी मोठी चूक आहे. त्या मी मनासारखी झुरतच असते, कारण की मला आठवण आली की कसली बी असू द्या कोणी बी, पण भावा भाव आणि बहिणीनं कधीच भांडू नका. माहिती का, परत नाही भेटत मेल्या माणसं कधीच, माहिती का तुम्हाला. म्हणून भाव बहिणीनं एकामेकावर माया करावी. कोण कोणाचं नसतं या जगात. भाव गेला ना सगळे नाते तुटते, ध्यानात ठेवा. भाव असला ना तर सगळे आपल्याला धरून राहते ते. म्हणून भावाला धरून राहा चांगलं सगळ्यांनी. अजून काय नाही बोलू शकत.